वस्तुतः तसं पाहिलं, आजकाल आता उघड्यावर कोणी झोपत नाही, आभाळ आपल्याला दिसत नाही. सगळे मुंबईला जर गेलात तर सूर्य कुठं उगवतो मावळतो कुठे हे कुणाला कळत नाही. मुलांना विचारलं कुठल्या सूर्य कुठे उगवतो आणि मावळतो कुठल्या दिशेला हेही कुणाला सांगता येत नाही. पण पूर्वी आम्ही असे उघड्या आकाशाखाली आम्ही झोपत होतो आणि त्यावेळेला सहजपणे आकाशाकडे लक्ष जायचं.
जवळ घ्या. त्यांचं लक्ष नाही.
अनंत ब्रह्मांड वर साठवलेली ह्याच्यात तर त्याच्या तुलनेत जर पाहिलं
त्यांना त्या हातातलं देता कामा नये. त्या लोकांना सवय नसते.
तर <clears throat> आपली पृथ्वी हा या ब्रह्मांडामधला एक कणभर आहे आणि त्या कणभर पृथ्वीत आमचा हा भारत देश, त्या भारत देशामध्ये एक कमी कमी करत आणलं की आमचं हे वाटूळ गाव, आमचं वेरळ गाव, हे जर त्या नकाशावर दाखवायचं म्हटलं तर भारत देशाचा नकाशा जरी आपण म्हटला तरी आपलं एक टाचणी ठेवण्या एवढं सुद्धा गाव असेल की नाही सांगता येत नाही त्या नकाशावर. तर त्या गावातला हा एक क्षुद्र जीव, त्याला तुम्ही आज एवढा सन्मान देऊन त्याला मानांकित केलं, हा आपला सर्वांचा मोठेपणा आहे. माझ्यापेक्षा या विश्वामध्ये इतके अनंत लोक पडलेले आहेत, ऐश्वर्यानं, विद्वत्तेनं, शिवाय वयोवृद्धही, माझ्यापेक्षा वयोवृद्ध लोक, तर हे असे प्रचंड नाना प्रकारच्या कला अवगत असलेले, विद्वत्ता त्यांच्या ठिकाणी असलेले असे अनंत लोक पडलेले असताना आपण कोण आहोत त्यातले? तर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी 13व्या अध्यायामध्ये ज्ञानाची लक्षणं जी सांगितलेली आहेत गीतेनं, त्याच्यात पहिला अमानित्वम अदंभित्वम अहिंसा क्षांतिरार्जवम हा श्लोक येतो. ज्ञानाची लक्षणं सांगताना पहिला शब्द त्या वापरतात अमानित्व, आणि त्या अमानित्वावर ज्ञानेश्वरांनी इतक्या ओळ्या लिहिलेल्या आहेत. त्या 13व्या अध्यायातल्या एका श्लोकावर जवळजवळ त्यांनी 200 ओळ्या लिहिलेल्या आहेत गीतेच्या 13व्या. त्या अमानित्वावर सुद्धा त्यांच्या 5-25 ओळ्या आहेत. त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी नायकावी, ऐसी ऐसी जीवी चाड बहु.
हा जो ज्ञानी पुरुष असतो त्याच्या ठिकाणी त्याला असं वाटतं की पूज्यता, आपली पूज्यता, आपण कोण आहोत. सापाची कात, त्यांनी एक उदाहरण दुसऱ्या ठिकाणी दिलंय की आपण कसं असावं, तर सापाची कात तिच्यावर लाथ मारली तरी ती फणा काढत नाही. तेव्हा तुमची वृत्ती किंवा तुमचा स्वभाव इतका हा नम्र असला पाहिजे किंवा इतका स्वतःबद्दलचं स्वतःला विसरणं इतकं असलं पाहिजे. त्यामुळे हा पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी कानाने स्वकीर्ती ऐकू नये. कुणी केलेली माझ्या कानावर माझी कीर्ती ऐकायला, अशी ज्याची चाड आहे म्हणजे ज्याला इच्छा, हे अमानित्व आहे. माझे असते पण लोको, नामरूप हारपो, मज झणे वासिपो भूत जात. दुसरीकडे म्हणतात, पुढे म्हणतात की माझं अस्तित्व, माझे असते पण लोको, मला माझं अस्तित्व हे लोपून जावं. नाम रूप हारपो, जे नाम आहे माझं रघुनाथ तात्या, कोण काय म्हणेल ते, आणि रूप हे काय रूप प्राप्त झालेलं आहे, नाम रूप हारपो मज झणे वासपो भूत जात, कुणालाही माझी भीती वाटू नये. ही अशी अवस्था असताना हा सत्कार जो आपण आज केला तो हा सर्वांचा आपला सर्वांचा सत्कार आहे. बालक बोबडा बोली वाकडा विचुका पावली, परी चोज करून माऊली विजय देवी. ते आपण जे चोच केलं, आई जशी आपल्या मुलीला बाहुलीसारखी सजवते त्यात ती आपण स्वतः त्याच्यात ती रमून जाते, तसं तुम्ही हे मला जे काय आत्ता माझ्या फेटा बांधलात, मला जो सत्कार केलात, आणखीन मला काही पारितोषिक दिलं, त्या पुरस्कार दिलात काही, हा तुमचा सर्वांचा मोठेपणा, तुम्ही आहात म्हणून मी आहे. तेव्हा एक ह्याच्यामध्ये कुतू नको मातू नको घेतला वसा टाकू नको, हे जे आपल्या कहाण्यामध्ये येतं. आता कहाण्या त्या इतिहास जमा झाल्या. पूर्वी आमच्या लहानपणी या कहाण्या असत, साता उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरे संपूर्ण अशी त्याची शेवट असायचा. त्याच्यात उतू नको मातू नको आणि घेतला वसा टाकू नको, हे ही शिकवण आपल्या संतांनी दिलेली आहे. ती थोडी बहुत आपल्या अंगी कशी बाणेल हा एवढा प्रयत्न या देहाकडून झाला, त्याचा तुम्ही सत्कार केला, त्याबद्दल मी आपले आभारी आहे म्हणा किंवा मी तुम्हाला धन्यवाद देतो. तुमचं तुम्हाला अर्पण.
आणि बाबा आर्वीकरांचं मगाशी त्यांनी नाव घेतलं, त्यांनी एकदा आपण आयुष्यामध्ये काय काय आपल्याकडून घडलं, म्हणजे मी घरातनं बाहेर पडल्यानंतर संतपदाला प्राप्त होईपर्यंत कुठे कुठे फिरले, आणि त्याच्यात ते शेवटी म्हणाले की <clears throat> त्यांनी आपलं स्वतःचा शेवटची ओळी अशी घातली की हे आता बघा वयाप्रमाणे ते विसरून गेलो. ते त्या स्वतःच्या हा तेव्हा ही सीदंती मम गात्राणी अशी अवस्था माझी आत्ताची आहे, त्यामुळे मी बसून बोलतोय. तेव्हा आपण या सत्काराला मला बोलायला सांगितलं आणि तुम्ही शांतपणे प्रेमानं ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि चार शब्द पुरे करतो.